शिवाजी महाराजांची लढाई कोणत्याही धर्माशी नव्हती, त्यांनी माणसांचं राज्य निर्माण केलं. प्राध्यापक पी डी पाटील. निट्टूर येथे राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात शिवरायांच्या इतिहासावर व्याख्यान. बदल हवा असेल तर खोट्याला मुठमाती द्या, सत्य स्वीकारा, विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश. निट्टूर येथे सुरू असलेल्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिरात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास खरं काय आणि खोटं काय या विषयावर प्राध्यापक पी डी पाटील यांनी प्रभावी व्याख्यान दिलं. यावेळी ते म्हणाले, शिवाजी महाराजांची लढाई कोणत्याही धर्माशी नव्हती, त्यांनी समतेचा विचार रुजवत माणसांचं राज्य निर्माण केलं. दुर्गुणी माणसं त्यांना कधीच आवडली नाहीत, तर सद्गुणी माणूस स्वराज्य घडवू शकतो हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं. जो स्वराज्यावर चालून आला त्याला त्यांनी संपवून टाकलं. विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी बदल हवा असेल तर खोट्याला मुठमाती दिली पाहिजे, सत्य सांगण्यास कधीही लाजू नका, मोठे व्हा, खोट्याचा स्वीकार करू नका असा प्रेरणादायी संदेश दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोविंद पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून राजीव जाधव आणि सौ बल्लाळ उपस्थित होते. प्रास्ताविक ऐश्वर्या पाटील हिनं केलं. सूत्रसंचालन प्रियांका पाटील यांनी केलं, तर आभार विकास पाटील यांनी मानले.